त्याविषयी आता प्रतिक्रिया दिली आहे. तर कराडला त्यांनी इशाराच दिला. सुदर्शन घुले आणि कराडला मारहाण केल्यानंतर त्याची ही पहिली प्रतिक्रिया आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी ती दिली आहे. बीडच्या जेलमध्ये काय झालं हे आपण सर्वांनी पाहिलं. दुपारी मारहाण झाली, त्यावर अनेकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या, पण गित्तेनी स्वतःहून आता मात्र त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. हा बबन गित्ते कोण आहे आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणातला आरोपी बबन गित्ते गेल्या नऊ महिन्यांपासून फरार आहे. बबन गित्ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांचं नियुक्तीपत्र त्याला मिळालं होतं. राष्ट्रवादी प्रवेशावेळी गाड्यांचा मोठा ताफा नेल्यानं चर्चेत आला होता. मरळवाडीचे सरपंच बापू बबन गित्ते फरार असला तरी सोशल मीडियावर सक्रिय आहे. बबन गित्ते गँगनंच कराडवर जेलमध्ये हल्ला केल्याचा धसांचा दावा आहे. अंदर मारना या मरना सब कुछ माफ है अशी गित्तेची पोस्ट आहे. हल्ल्यानंतर बबन गित्तेच्या पोस्टमधून कराडला इशाराच दिला गेलाय. बीड जेलमधील मारहाणीनंतर बबन गित्तेची फेसबुक पोस्ट चर्चेत आहे.